नमस्कार, Shampriya Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे.
तुमच्यासोबत शेअर करते करंजीची रेसिपी, जी करंजी आपण एकदम टेस्टी आणि एकदम खुसखुशीत बनवूया आणि तेही एकदम परफेक्ट पद्धतीने. मी तुम्हाला एकदम परफेक्ट पद्धत दाखवणार आहे करंजी बनवण्याची, ज्यामुळे आपली करंजी खुसखुशीत आणि एकदम टेस्टी होणार आहे, जी सगळ्यांनाच आवडेल. चला तर मग बनवूया छान टेस्टी आणि खुसखुशीत अशी करंजी, जी तुम्हाला नक्की आवडणार आहे आणि तुम्ही याच पद्धतीने नेहमी बनवाल.
करंजी बनवण्यासाठी मी सगळ्यात पहिले घेते मैदा. मैदा मी एका वाटीने घेते, तर वाटीने मी मैदा बरोबर चार वाट्या घेते. वजनात हा मैदा पाचशे ग्रॅम आहे. तुम्ही कुठल्याही भांड्याने घेऊ शकता किंवा मग वजनाने पाचशे ग्रॅम घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये मी टाकून घेते अर्धी वाटी तूप. तूप मी जास्त लिक्विड पण नाही घेतलेलं आणि जास्त घट्ट पण नाही आहे आणि याला गरम वगैरे काही केलेलं नाही आहे. मी असंच तूप घेतलेलं आहे आणि हे तूप मी आता या मैद्यामध्ये टाकून घेत आहे. मैद्यामध्ये व्यवस्थित तूप टाकून घ्यायचं आहे आणि याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम मैद्याच्या प्रत्येक कणाकणाला तूप लागलं पाहिजे, असं एकदम मस्त म मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम छान मैदा मस्त तुपात मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे आपली करंजी खूप खुसखुशीत बनली जाते. त्यामुळे सुरुवातीला आपण मस्त तूप मिक्स करून घ्यायचं आहे मैद्यामध्ये आणि छान मिक्स करून झालं की हातात आपण पाहून बघू. हे बघा, असं मुठीत पकडून बघायचं आहे मैदा, तर छान बनला जातो आहे, हा मस्त गोळा होतो आहे. तर समजून घ्यायचं आपलं पीठ छान तयार झालेलं आहे करंजीसाठी. तर आपण याच्यात आता थोडंसं थोडंसंच पाणी टाकून मस्त मळून घेऊ पीठ. पीठ आपल्याला एकदम घट्ट मळून घ्यायचं आहे, जेवढं पाहिजे म्हणजे आपल्याला जेवढं घट्ट मळता येईल तेवढं घट्ट मळून घ्यायचं आहे आणि थोडं थोडंसंच पाणी टाकून मळून घेऊ. हे बघा, असं मस्त मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली करंजी छान बनली जाते. आणि पीठ छान मळून घेतलं तर आपली करंजी बिलकुल तुटली जात नाही किंवा तळताना फुटली जात नाही. हे बघा, असं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. आता पीठ आपण एका भांड्यात काढून घेऊ आणि आपण याच्यावरती थोडासा कपडा ओला करून ठेवून देऊ, म्हणजे पीठ सुकलं जाणार नाही आणि छान मुरलं जाईल. तर हे पीठ आपण एक ते दीड तास छान मुरवून घेऊ. तोपर्यंत आपण करंजीसाठी सारण बनवून घेऊया.
मी एक कढई घेतलेली आहे, गॅस एकदम कमी केलेला आहे आणि त्यावर कढई ठेवलेली आहे. मी कढईत थोडंसं तूप टाकून घेते, चम्मचने सगळीकडे लावून घेते कढईला तूप. मी कढईला सगळीकडे चम्मचने तूप लावून घेतलेले. तुमच्याकडे ब्रश असेल तर तुम्ही ब्रशने लावून घ्यायचे कढईला तूप. आता मी कढईत टाकून घेते एक दोन चम्मच कट केलेले बदाम टाकून घेते. याला आपण हलकंसं फ्राय करून घ्यायचं आहे. याच्यातलं मॉइस्ट घालवण्यासाठी थोडंसं रोस्ट करून घ्यायचे बदाम.
बदाम मी अर्धा मिनिट थोडेसे फ्राय करून घेतलेत. आता मी याच्यातच टाकून घेत आहे दोन चम्मच काजूचे तुकडे. हे आपण फ्राय करून घेऊ. काजूचं पण फक्त मॉइस्ट घालवण्यासाठी आपण थोडंसं फ्राय करून घ्यायचं, म्हणजे आपली करंजी लवकर खराब होत नाही, टिकून राहते. याच्यात ओलसरपणा राहिला की मग खराब होते लवकर. आता मी याच्यातच टाकून घेते थोडे कट केलेले पिस्ता. तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे कमी जास्त ड्रायफ्रूट्स घ्यायचे. मी दोन दोन चम्मच काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेले. याला आपण हलकंसं फ्राय करून घेऊ. एक मिनिट बदाम टाकल्यापासून एक मिनिट फ्राय करायचं आहे, गॅस कमीच ठेवून. काजू थोडे गुलाबी झाले की आपण याच्यामध्ये टाकून घेऊ थोडंसं मनुका. मी थोडे मनुके टाकून घेते याच्यात एक दोन चम्मच. हे पण आपण फ्राय करून घेऊ. याला पण आणखीन आपण एक मिनिट फ्राय करून घ्यायचे मनुके टाकल्यापासून. आता मी याच्यातच टाकून घेते छोटी एक वाटी नारळाचा चुरा, म्हणजे खोबरे घेतून मी बारीक क्रश करून घेतले, चुरा करून घेतलेला आहे. तर तो मी छोटी एक वाटी घेतलेला आहे. याला आपण फ्राय करू याच्यासोबत मस्त. असं फ्राय केल्यामुळे आपली करंजी टेस्टी बनतेच आणि टिकली पण खूप दिवस जाते. त्यामुळे हे सगळं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. नारळाचा चुरा मस्त ब्राऊन झालेला आहे आणि हा नारळाचा चुरा भाजत भाजत आपले ड्रायफ्रूट्स पण मस्त भाजले गेलेत, आणखीन छान फ्राय झालेत. आपण हे सगळं काढून घेऊ. मी सगळं काढून घेतलेलं आहे एका भांड्यामध्ये. मी आता परत कढई ठेवली गॅसवरती. कढई मी पुसून घेतलेली आहे. कढईत मी टाकून घेते एक चम्मच तूप. तूप छान गरम झालं की याच्यामध्ये मी टाकून घेते एक वाटी, छोटी एक वाटी रवा टाकून घेते. हा रवा मस्त फ्राय करून घेऊ आपण. छान भाजून घ्यायचा रवा. रवा मी मीडियम साईजचा घेतलेला आहे, तुम्ही छोटा मोठा कुठलाही रवा घेऊ शकता. रवा भाजताना गॅस एकदम कमी ठेवायचा, म्हणजे छान भाजला जातो रवा आणि आपली करंजी खूप टेस्टी बनते. प्रत्येक गोष्ट मंद आचेवर भाजली की खूप टेस्टी बनते. रवा पण मंद आचेवर भाजला एकदम गुलाबी गुलाबी तर खूपच छान टेस्ट येते. त्यामुळे कमी गॅस करूनच भाजून घ्यायचा आहे. तुम्ही असं जर करंजी बनवलात या टाईपने तर तुमची करंजी खूप टेस्टी बनेल.
रवा एकदम छान भाजलेला आहे. हा बघा, मस्त गोल्डनसा भाजलेला आहे. असा भाजून घ्यायचा रवा. असा छान भाजला रवा की आपण रवा काढून घेऊ. रवा मी आपण बनवलेलं सारण आहे त्याच्यामध्ये काढून घेते. रवा आपला खूप छान भाजलेला आहे, मस्त सुवास येतो रव्याचा. मी परत कढई पुसून घेतलेली आहे. मी कढईत टाकून घेते. आता चारशे ग्राम खवा टाकून घेते. खवा मी थोडासा कट करून घेतलेला आहे. खवा पण मस्त आपण कढईत भाजून घेऊ. खवा पण मस्त फ्राय करून घेतला ना कढईत, मग याच्यातला ओलसरपणा कमी होतो आणि आपली करंजी खूप दिवस टिकते. ओलसरपणा जर नसेल तर नक्कीच टिकली जाणार करंजी. त्यामुळे हा मस्त आपण फ्राय करून घेऊ कढईत खवा. गॅस स्लो करूनच खवा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे मस्त भाजला जातो. खवा आपला मस्त फ्राय झालेला आहे. मी पंधरा ते वीस मिनिट हा खवा कमी आचेवरती फ्राय करून घेतलेला आहे. हे बघा, या टाईपमध्ये करून घ्यायचा मस्त फ्राय. असा झाला खवा की मस्त. हे बघा, खूप छान भाजून घेतलेला आहे. या टाईपपर्यंत भाजून घ्यायचं मस्त, अगदी मस्त भाजला गेला आहे. हे बघा, छान भाजून घेतलेला आहे. मी गॅस बंद करून घेते. खवा मी दुसऱ्या एका प्लेटमध्ये काढून घेते. आपण खवा थंड झाल्यानंतर आपण बनवलेल्या सारणमध्ये टाकून घेणार आहात. खवा थंड होऊ द्यायचा आहे. मी खवा थंड करून घेतलेला आहे. तर हा खूप छान बनलेला आहे, एकदम असा रवाळ रवाळ मस्त. हे बघा, असा छान बनला जातो. छान भाजल्यामुळे मस्त बनला जातो. तर आता थंड झालेला आहे. मी खवा हाताने एकदम मोकळा मोकळा करून घेतलेला आहे. या टाईपमध्ये करून घ्यायचा सगळा. आपण छान भाजल्यामुळे नक्कीच असा मोकळा होतो. आणि खवा पण मी आपण तयार केलेले सारण आहे याच्यामध्ये टाकून घेते. याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊ मस्त. हे सारण आपण मिक्स करून घेऊ मस्त. मी आता याच्यात टाकून घेते एक वाटी पिठी साखर. मी साखरेसोबत चार इलायची पण वाटून घेतलेली आहेत.
आणि मिक्सरमध्ये वाटून मी पिठी साखर बनवून घेतलेली आहे. आणि मी एक वाटी घेतलेली आहे. एक वाटी साखरेसोबत मी चार इलायची वाटून घेतलेली आहे. तुम्ही पिठी साखर टाकली आणि नंतर इलायची पावडर टाकली तरी चालेल. अर्धा चमचा इलायची पावडर टाकून घ्यायची. हे आपण मिक्स करू. एक खवा थंड झाल्यावरच साखर मिक्स करून घेता येते, नाहीतर मग साखर पटकन ओली होते आणि आपलं सारण बिघडलं जातं, ओलं होतं आणि मग आपली करंजी लवकर खराब होते. त्याच्यामुळे खवा पूर्ण थंड झाल्यानंतरच साखर टाकून घ्यायची. आता मी याच्यात टाकून घेते थोडंसं केसर, यामुळे करंजीला छान फ्लेवर येतो. हे ऑप्शनल आहे. आपण सगळं मिक्स करून घेऊ व्यवस्थित, एकदम एकजीव करून घ्यायचं. हे बघा आपलं सारण खूप छान झालेलं आहे, एकदम मस्त, एकदम टेस्टी बनतं या टाईपने केलेलं सारण. तुम्ही या टाईपने जर करंजी केली तर नक्कीच याच टाईपने नेहमी बनवाल. हे बघा दिसायला पण खूप छान आणि एकदम टेस्टी पण बनतं. बघा खूपच छान झालेलं आहे. तुम्हाला साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त टाकून घेऊ शकता. बाकीचं सगळं मोजमापानी टाकून घ्यायचं, खूप छान बनते हे सारण. आपण आता करंजी बनवून घेऊ. मस्त टेस्टी सारण केलेले, त्यापासून आपण मस्त टेस्टी करंजी.
सारण बनवेपर्यंत पीठ छान स्मूथ झालेले आपण मळून घेतलेलं. हे बघा या टाईपमध्ये झालेलं आहे एकदम स्मूथ. तर याला आणखीन दोन मिनिट स्मूथ करून घ्यायचं आहे. पोळपाटवरती थोडंसं मळून घ्यायचं आहे, म्हणजे आणखीन छान स्मूथ बनलं जातं. असं हाताने बनवून घ्यायचं स्मूथ. आणि नंतर याच्यामधलं थोडंसं पीठ काढून घेते मी आणि राहिलेले पीठ परत पातेल्यात ठेवू आणि याचा रोल करून घ्यायचा आहे छान. आणि हे राहिलेलं पीठ ना आपण परत ओला कपडा झाकून ठेवायचं, म्हणजे सुकलं जात नाही, छान राहतं. आणि परत याचा रोल करून घेते मी, म्हणजे आपल्याला पेढे बनवायला सोपं जातं रोल करून घेतल्यावर. असा रोल बनवून घेतल्यानंतर मी याला चाकूने कट करून घेते. चाकूने कट केले का आपल्याला सेम पेढे भेटतात एकसारखे, त्यामुळे चाकूने कट करून घ्यायचे. आणि नंतर याला आपण पुरी लाटताना जसं गोल करून घेतो ना तसं गोल बनवून घ्यायचं आहे या टाईपमध्ये छान. असं बाकीचं पण मी सगळं पेढे बनवून घेते राऊंड शेपमध्ये या टाईपमध्ये. आता हे पेढे सगळे आपण झाकूनच ठेवायचे त्या कपड्याखाली, म्हणजे सुकले जात नाहीत, छान राहतात. आपण एक एक पेढा काढून लाटून घ्यायचा आहे, म्हणजे पेढे छान राहतात. एकदा सगळे बनवून ठेवले तरी चांगले राहतात. तर बघा आपण ही पुरी लाटताना आपल्याला तेल किंवा पीठ लावायची बिलकुल आवश्यकता नाही. आपलं पीठ खूप छान झालेलं आहे, एकदम स्मूथ असं, त्यामुळे पुरी छान लाटली जाते. आणि पुरी जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही लाटून घ्यायची. हे बघा खूप छान स्मूथ झालेले पीठ.
साईडने कडा पण एकसारख्या लाटून घ्यायच्या आहेत. हे पहा, या टाईपमध्ये जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही, अशी लाटून घ्यायची आहे आणि सगळीकडे एकसारखी अशी लाटून घ्यायची आहे ही पुरी. आणि मी करंजी साच्यामध्ये बनवत आहे, तर साचा मी घेतलेला आहे. तर साच्यावर अशी पुरी ठेवून द्यायची आहे. पुरी साच्यावर व्यवस्थित ठेवून द्यायची आहे. एकदम साच्यामध्ये बसला पाहिजे, पुरी छान बसली पाहिजे साच्यावर. आणि थोडंसं प्रेस करून घ्यायचं मध्ये, म्हणजे याच्यामध्ये सारण छान बसलं जातं. आणि पुरीच्या साईडला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली करंजी छान पॅक होते. आपण तळताना वगैरे बिलकुल तुटली जात नाही, फुटली जात नाही. आणि सारण मग तुटली फुटली की सारण बाहेर येतं, त्याच्यामुळे पाणी लावून घेतलं की एकदम छान करंजी पॅक होते. आणि याच्यामध्ये मी भरून घेते एक चमच सारण. सारण थोडंसं कमी भरलं तर टेस्ट छान नाही होत करंजीची, आणि जास्त भरलं तर मग करंजी तळताना फुटली जाते, त्यामुळे एक चमचा सारण बस होतं. आणि अशी करंजी पॅक करून घ्यायची आहे. आणि हे साईडला आलेलं पीठ ना काढून घ्यायचं आहे. आणि आपण दुसरी करंजी बनवताना हे पीठ वापरू शकतो. हे पीठ त्या पीठमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि करंजी प्रेस करून घ्यायची छान, साचा एकदम प्रेस करून घ्यायचा आहे. असं प्रेस केलं छान की करंजी आपली बिलकुल फुटली जात नाही. तळताना कधी कधी फुटली जाते तर तशी फुटली जात नाही.
आपली करंजी छान तयार झालेली आहे. ही पहा मस्त. आणि याच्या साईड जर व्यवस्थित अशा दबल्या गेल्या ना तर मग बिलकुल करंजी आपली फुटली जात नाही. पहा दिसायला पण खूप छान झालेली आहे. आणि ज्यांच्याकडे साचा वगैरे नाही त्यांच्यासाठी पण मी तुम्हाला करंजी कशी भरायची तेही दाखवते आहे. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने मी करंजी भरून दाखवणार आहे. तर असा हातात हा नैवेद्य पकडायचा आहे, छोटी आपण लाटलेली पुरी, आणि याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. सारण जास्त पण नाही भरायचं आणि कमी पण नाही भरायचं. कमी भरलं तर आपली करंजी टेस्टी बनली जात नाही, त्यामुळे कमी पण नाही भरायचं. आणि हे साईडला आपण असं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त चिपकली जाते. हे असं पाणी लावून घेते मी. आणि नंतर आपण हे हातानं जॉईंट करून घ्यायचं आहे. हे बघा असं मस्त जॉईंट करून घ्यायचं आहे. अशी करंजी साचा नसताना पण भरून घेऊ शकतात आपण मस्त. आणि हे दाबून घ्यायचं असं. हे बघा अशी छान बनते एकदम. आणि याला डिझाईन म्हणून आपण आता हे करायचं आहे. हे बघा छान भरली गेली आहे. तर याला डिझाईन बनवण्यासाठी मी आता काट्याची चम्मचचा यूज करत आहे. हे बघा असं बनवून घ्यायची डिझाईन.
हे बघा, आपली डिझाईन छान तयार झालेली आहे. हे पहा, साचा नसताना पण खूप छान बनली जाते करंजी. तर आता ही करंजी आपण बनवून ना एका कपड्यावर ठेवायची आहे, म्हणजे सुकली जात नाही. करंजी बनवल्यानंतर एका कपड्यावर ठेवायची आहे आणि त्याच्यावर कपडा झाकून घ्यायचा आहे, म्हणजे आपली करंजी सुकली जात नाही, व्यवस्थित राहते. आता आपण पटपट बाकीच्या करंज्या बनवून घेऊ.
मी बाकीची करंजी पण अशीच बनवून घेत आहे. तुम्ही जर या टाईपने जर करंजी बनवली ना तर खूप टेस्टी बनते आणि एकदमच खुसखुशीत बनली जाते. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा या टाईपने करंजी. मी सगळ्या करंज्या बनवून घेत आहे. मस्त या टाईपने बनवली तर बिलकुल फुटणार नाही आणि एकदम टेस्टी बनणार आणि एकदम खुसखुशीत. मी सगळ्या करंज्या बनवून घेतलेल्या आहेत. मी आता ही तळून घेते आहे.
करंजी आपण तळून घेऊ. करंजी तळण्यासाठी मी कढईत तेल घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही करंजी तुपात पण तळू शकता. तुपाने छान टेस्ट येते करंजी तळल्यानंतर. पण मी तेलात तळून घेते. तुम्हाला पाहिजे त्याच्यामध्ये तुम्ही तळून घेऊ शकता. तेल गरम झालेलं आहे तर गॅस मिडियम करून घ्यायचा आहे. गॅस मिडियम ठेवून करंजी तळून घ्यायची आहे. तुम्ही जर या टाईपने करंजी बनवली तर खूप टेस्टी बनते आणि आपली एकही करंजी फुटली जात नाही. जर का तुम्हाला वाटलं एखादी करंजी फुटली जाते तर ती पटकन बाहेर काढायची, म्हणजे आपलं तेल खराब होत नाही आणि बाकीच्या करंज्या पण त्याच्यावरती काळं येतं, मग ते फुटली गेली की तेलात मिक्स होतं आणि मग याच्यावरती काळसर काळसर होती करंजी, त्याच्यामुळे पटकन काढून घ्यायचे साईडला. हे बघा, आपली करंजी खूप छान झालेली आहे. मीडियम आचेवरती आपण मस्त तळून घेऊ. हे बघा, अशी थोडी गोल्डन ब्राऊन झाली मस्त की मग आपण करंजी काढून घेऊया. अशी छान गोल्डन ब्राऊन झाली की मग करंजीची टेस्ट छान येते आणि आपली करंजी खूप दिवस टिकली जाते, लवकर खराब होत नाही. त्यामुळे थोडीशी गोल्डन ब्राऊन होऊ द्यायची. हे पहा, छान कलर आला आपल्या करंजीला. हे बघा, या टाईपमध्ये तळून घ्यायचे. मी बाकीची करंजी पण तळून घेत आहे. हे बघा, मी सगळ्या करंज्या मस्त ब्राऊन तळून घेतलेल्या आहेत. अशा ब्राऊन गोल्डन तळून घ्यायचे, म्हणजे याची टेस्ट पण छान येते आणि एकदम खुसखुशीत बनल्या जातात या. हे पहा, दिसायला पण खूप छान दिसत आहेत. हे बघा, आणि टेस्टी तर एकदमच छान बनत आहेत. ज्याप्रमाणे आपण सारण बनवलेलं आहे त्याप्रमाणे तर या खूपच, आणि आपण या हे कव्हर पण एवढं छान बनवलेलं आहे की ते एकदमच खुसखुशीत लागतात. मी तुम्हाला एक करंजी तोडून पण दाखवते. या खूपच छान बनल्या जातात, तर तुम्ही नक्की ट्राय करा अशी करंजी.
हे पहा, आपली करंजी खूपच खुसखुशीत झाली आहे आणि सारण पण एकदमच छान, खूप टेस्टी. तुम्ही पण नक्की ट्राय करा अशी करंजी. हे पहा, एकदम खुसखुशीत बनली जाते. हे पहा, कवर पण याचं एकदमच खुसखुशीत. मी तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला ते सांगा आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.